नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आपल्या छोटीशी आशाचं ब्रीदवाक्य काय आहे? हसत असाल, एक स्माईल चेहऱ्यावर कायमस्वरूपी ठेवत असाल. तर चला, व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतायत? वेगळे वेगळे व्हिडिओ मी घेऊन येते, तुम्हाला आवडतायत का? आवडत नसतील तरी पण बघा, आवडत असतील तर एकमेकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. दुसरी गोष्ट, वरती दिलेल्या नंबरवर फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. खूप खूप छान छान वस्तू आपल्याकडं आहेत, नवीन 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 फेसवॉश आपल्याकडे चालू झालेले आहेत नवीन, तर जरूर वापरून बघा. जसा तुम्हाला ब्युटी सोप आवडत आहे, angel soap, angel beauty soap, angel beauty beat soap आवडत आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला हे तीन फेसवॉशसुद्धा खूप आवडणार आहेत. तर त्याचाही वापर तुम्ही करा. आपले कासव, आपली पायराड अंगठी अगदी दे दनादन तुम्हाला आवडत आहे, चालू आहे, मिळत नाही आहे, नंबर आधी लावा. अतिशय कमी स्टॉक येतोय आणि पटकन संपतोय, हे होत आहे. तर जरूर सगळ्यांनी बुकिंग करून ठेवा. आज काय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी व्हिडिओ, हे आता बघा. तर आज मी त्या दिवशी सांगितले तुम्हाला मी लसणाचे 5 उपाय काय करायचं, तर आज तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे कोणती 10 कामं जगापासून लपून करा, म्हणजे आपली भरभराट होईल, म्हणजे आपल्याला दृष्ट लागणार नाही, म्हणजे आपलं आयुष्य सुखकरपणे बिना दुश्मनाचं पुढं जाईल. तर काय 10 गोष्टी या आहेत त्या दुनियेपासनं कायम लपून ठेवाव्यात किंवा लपूनच ठेवण्याजोग्या या असाव्यात, तर आपलं जीवन सुखकर होतं. आनंदाचे क्षण, ज्यावेळी तुम्हाला कोणत्या आनंदाचा क्षण असतो तुमच्या आयुष्यातला, तो शांततेनं घरच्यांबरोबर साजरा करावा. तुम्ही जर त्याचा डामाडौल केला तर दुसऱ्याची नजर लागते आणि वर डामाडौल करताना झालेल्या आनंदात अजून पैसा पण खर्च होतो. मग आपण कधी जाणार उन्नतीकडं जर आपण असा पैसा खर्च करत बसलो तर. त्यामुळे आनंदाचे क्षण शांततेनं साजरे करा, म्हणजे दृष्ट लागणार नाही, खर्च होणार नाही. दुसरी गोष्ट, काही खरेदी करायचं असल्यास त्याचा गाजावाजा करू नका. बायकांना खूप सवय असती की हां मला आज गाडी घ्यायची, तर आधीच सगळ्या कॉलनीला किंवा अख्ख्या आळीला आधीच कळतं यांच्यात गाडी यायची. आणि काय होतं, 10 बायका एकत्र बसतात, अगं बाई तिचा नवरा गाडी घेतोय, अगं बाई तिचा मुलगा गाडी घेतोय, हे करतोय. या सगळ्या ज्या वाईट नजरा असतात त्यातल्या सगळ्यांना चांगलं बघवत नसतं. हे कुणाकुणाला मान्य आहे माझं की जरी आपल्या शेजारची 10 लोकं असतील तरी त्यांना आपलं चांगलं बघवत नसतं, त्यातली 4 तरी असे असतात काहीतरी वाईट बोलणारी. त्यावेळी त्या निगेटिव्ह ऊर्जा आपल्यावर येतात आणि आपली होणारी कामं ही अडतात. तुम्हाला घेणारी गाडीला लोनच मिळणार नाही, तुमच्या घेणाऱ्या गाडीला अजून काय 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 होऊ शकतं. त्यामुळं कोणतीही वस्तू घेताना किंवा वाहन घेताना, सोनं घेताना गाजावाजा करू नका. 2-4 माणसांमध्ये आपल्या आपल्या घरामध्ये खरेदी करा.
गाडीसुद्धा आपली आपली पूजा, म्हणजे वाईट नजरांपासून संरक्षण होतं. प्रत्येकासाठी हा नियम आहे, जसा पाळायचा तसा करा. त्याचबरोबर तिसरी गोष्ट कोणाला सांगायची नाही, ती म्हणजे आपल्याला काय तोटा झालाय तो कधीही कुणाला सांगायचं नाही आपल्याला काय तोटा झालाय तो. कारण ज्यावेळी या गोष्टी आपल्या दुश्मनापर्यंत पोहोचतात त्यावेळी दुश्मन लगेच म्हणतो याच्या चौपट होऊ दे. मग त्याच्या वाक्य जातं युनिव्हर्समध्ये किंवा त्याच्या जिभेवर ज्यावेळी सरस्वती असेल त्याचवेळी तो जर नेमका बोलला अजून ह्याचं नुकसान होऊ दे, तर सरस्वती माता त्याला पण तथास्तूच म्हणणार आणि नुकसान आपलं वाढणार. म्हणून आपला घाटा झाला तरी गपचूप सहन करायचा, दुसऱ्याला सांगायचा नाही, त्याचा गाजावाजा करायचा नाही. चौथी गोष्ट, घरातील गोष्टी, घरातील पतीपत्नीच्या गोष्टी, सासूसुनांच्या गोष्टी, अजून आपल्या घरामध्ये काही वाद असतील, विवाद असतील, ह्याच्या गोष्टी माहेरपर्यंत नेऊ नका, माहेरच्या गोष्टी सासरी आणू नका. आणि चौथी गोष्ट, महिलांच्यात बसून त्याची वाच्यता करू नका. आपल्या घरातली दुःख, बाई माझी सासू अशी, बाई माझी नणंद अशी, बाई माझी जाऊ अशी करू नका. कारण ती लोकं तुम्ही तिथनं उठून गेल्यावर तुम्हाला वाईट ठरवतात, त्यामुळं तुमचं नुकसान होतं, तुमची बदनामी होती. हिचीच कशी काय सासू पण वाईट, नणंद पण वाईट, जाऊ पण वाईट, म्हणजे या बाईमध्येच काहीतरी फॉल्ट आहे. माणसं काय असले उद्योग करत नाहीत, पण बायका हे उद्योग करतात, त्यावेळी हे घडतं. त्यामुळं माहेरच्या गोष्टी सासरी सांगू नका, सासरच्या गोष्टी माहेरी सांगू नका, चार चौघीत बसून हिचं तिचं बोलू नका. आपले ग्रह खराब होतात या गोष्टीमुळं आणि त्याचा दुष्परिणाम आपल्याच आयुष्यावर होतो किंवा लोक आपल्याला वाईट समजायला सुरुवात करतात. जर ती घरातली चुगली करत असेल तर आपली का नाही करणार, या पद्धतीनं त्यांच्याकडं पाहिलं जातं किंवा ती बाई उठून गेल्यावर तिच्याबद्दल मागं चर्चा चालू राहतात. त्यामुळं आपलं आपल्या घरात ठेवा. दुसऱ्यांपासनं आपली संपत्ती आणि आपला पैसा किती आहे याची चर्चा करू नका. हां, मी 5 एकर शेती घेतले, माझ्याकडं हे आहे, माझे 3 बंगले आहेत, माझा मुंबईत आहे, माझा दिल्लीत आहे, माझा अजून तिकडे आहे. ही चर्चा कुणापाशी जर केली तर त्याला नजर लागते आणि तुमच्या घरामध्ये वाद विवाद, अक्षरशः या कारणांमुळे प्रॉपर्ट्या विकायची सुद्धा वेळ तुमच्यावर येते. त्यामुळं आपल्याकडं किती बँक बॅलन्स आहे, आपल्याकडं किती पैसा आहे, आपण किती कमवतो हे कोणालाही सांगू नका. काही गरज नाही आहे एकमेकाला. आपल्याला काही प्रत्येकाला पोरगी द्यायची आपली का आपल्याला त्यांची पोरगी करायची आहे म्हणून विचारायचे तुम्हाला किती पगार आहे, तुम्हाला किती पगार आहे, तुम्ही किती कमवता. कुणी विचारलं तरी सांगू नका आणि स्वतःच्या तोंडानं पण सांगत बसू नका की मला ह्याच्यामध्ये 15,000 मिळतात आणि मला ह्याच्यामध्ये 10,000 रुपये मिळतात. दृष्ट लागेल, धंदा पाणी बंद पडेल, प्रॉपर्टी विकायची वेळ येईल. त्यामुळं हे आयुष्यभर लक्षात ठेवा, असेल त्यापेक्षा कमी सांगा किंवा सांगतच बसू नका, कारण कुणालाही गरज नाही आहे आपल्याला काय पगार आहे हे दुसऱ्याला सांगायची. तर आपलं चांगलं होत राहतं, चार पैसा शिलकेत राहतो. कारण माणसं अशी असतात, हां तुम्हाला आहे ना एवढा पैसा, दुसऱ्या वेळी तुमच्याकडे उधार मागायला येतील, उधार नेतील आणि तुम्हीच मला परत सांगता की ताई 7 वर्ष झाले, 8 वर्ष झाले माणूस पैसा देत नाही. हे त्यामुळेच होतो. त्यावेळी त्या माणसाची ही वृत्ती, त्याच्याकडे तर मस्त आहे, काय होतंय मला एवढं, माझं जरा दिलं मी 2 वर्षानं तर. या घटना घडतात. म्हणून कुणालाही पैसा सांगायचाच नाही पहिला. विनाकारण आपलं वय कोण विचारत असेल तर त्याला आपलं वय कधी सांगायचं नाही, कारण प्रत्येकाची एक वेगळी वेगळी फिगर असती की बाबा नाही आता ही वाटतीये तिशी ते, ही 40 ते, पण वय तिचं आहे 50. तर मग त्यावेळी आपण जर वय सांगितलं तर पुढची व्यक्ती म्हणलं अरे बापरे वाटत पण नाही तू एवढ्या वर्षाची आहेस, एवढ्या याचे. त्यावेळी आपल्याला नजर लागते आणि तिथनं आपली तब्येत ढासळायला सुरुवात होते. त्यामुळं बिनाकामाचं डॉक्टर वगैरे गोष्टी ज्या असतात त्या सोडून कोणालाही आपले वय सांगायचं नाही. त्याचप्रमाणे कोणालाही आपले आजार सांगायचे नाहीत. जे असेल आपल्याला डायबिटीस असो, बीपी असो, हार्टचा त्रास असो, थायरॉइड असो, PCOD असो, काहीही असो, आपले डॉक्टर, आपल्या घरातल्या व्यक्ती यांना सोडून आपण काय औषधं घेतो, आपल्याला कोणते आजार आहेत हे कधीही बाहेर सांगायचं नाही. त्याच्या चर्चा होतात आणि ते युनिव्हर्समध्ये जातं आणि युनिव्हर्स थ्रो करतो आपल्याकडं, अजून अजून आपलं वाढत राहतं किंवा एखादा दुश्मन त्याचा वाईट वापर करू शकतो. तुम्हाला हार्टचा त्रास आहे तर तुम्हाला टेन्शन द्यायचं, तुम्हाला बीपीचा त्रास आहे तर तुमच्या कुरखोड्या काढायच्या, या करून आपल्या जीवनावर त्याचा परिणाम होतो. म्हणून आपली दुखणी आपल्या डॉक्टरांना, आपल्या घरातल्यांनाच फक्त सांगायची. चार चौघात बसून या गोष्टीच्या चर्चा करायच्या नाहीत. अगदी तो डायबिटीस असो अगर बीपी असो, कोणतीही गोष्ट, कोणती औषधं जी चालू आहे तिथं बाहेर हसतमुखानं राहायचं, गपचूप गोळी खायची, गपचूप शांत राहायचं. त्यावेळी आपलं आरोग्य लवकर लवकर सुधारतं. त्याचप्रमाणे ज्यांनी गुरु दीक्षा घेतलेली असते तर गुरूंनी जो तुमचा मंत्र कानात सांगितलेला असतो तो मंत्र दुसऱ्या कोणाला देऊ नये. आपले गुरुच आपल्यावर नाराज होतात, त्याचप्रमाणे गुरुग्रह पण आपल्यावर नाराज होतो. आठवी गोष्ट, केलेलं दान या हाताचं या हाताला नाही कळलं पाहिजे. पहिल्यापासून म्हणतात बघा जुनी माणसं, या हाताचं या हाताला नाही कळलं पाहिजे. म्हणजे दान हे गुप्त करावं. सांगत हिंडू नाही कुणाला की मी इथं गेले, मी इथं 10,000ची पावती केले, मी 1 रुपयाची पावती केले. हे ना ग्रामीण भागामध्ये खूप पद्धत आहे बघा, काही पण असू दे, असा भंडारा असतो किंवा काय, तर 11 रुपये दिले तरी त्याचं नाव पुकारायचं, त्यात त्यांना आनंद होतो. पण ती मग तो दान होत नाही. ते तुम्ही जेव्हा लोकाला सांगून करता ते दान होत नाही. जे दानाचं पुण्य आहे ते आपल्याला मिळत नाही. म्हणून जे काही दान करायचंय ते गुप्त दान करा. भले तुम्ही एखाद्या ट्रस्टला दान करा, पण त्याचं बाहेर येऊन गाजावाजा करू नका की मी एवढे दिले, मी तेवढे दिले. म्हणजे ते दान राहतं आणि त्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. तुम्ही जर त्याची वाच्यता केली तर देव तुम्हाला म्हणतो, मग तू एवढा सगळ्यांना सांगत हिंडतोयस तर मला द्यायचं कशाला होतं, देवाला काही कमी आहे? या गोष्टी देवाकडनं आपल्याला घडतात आणि आपल्या काही ग्रहांवर त्याचा परिणाम होतो. ते दानामध्ये धरलं जात नाही, म्हणजे आपली पापं काही कमी होत नाही दान केल्यावर सुद्धा. त्यामुळे दान गुप्त दान असावं, कधीही कुणाला सांगू नाही. भले तुम्ही एखाद्या हुंडीत पैसे टाका, अगर तुम्ही पावती करा, काहीही करा, सांगायचं नाही, हे लक्षात ठेवा. मनातील प्लॅन सगळ्यात मोठी गोष्ट. मनातील प्लॅन कोणाला सांगू नका, कारण जे बिझनेसमॅन असतील त्यांनाच कळेल की ह्याचा अर्थ काय आहे ते. पण मी फक्त एवढंच सांगते, अगदी तुमची छोटी मुलं असू दे, तुम्ही त्याला कोणत्या शाळेत घालणार आहात, कोणता क्लास लावणार आहात, त्याच्यानंतर तुम्ही काय करणार आहात, या छोट्या पोरी आजच्या ह्याच्यासुद्धा चर्चा बाहेर करू नका. हे तुमचं प्लॅनिंग आहे, ते अजून सक्सेस झालेलं नाही आहे. त्याच्या आधी जर 10 जणांना सांगून ठेवलं तर तुमचा बँड वाजल्याशिवाय राहणार नाही. ह्या सगळे अनुभव भरपूर लेडीजला आलेले असतील. ज्यांना ज्यांना अनुभव आले त्या सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा, ताई बरोबर आहे, आम्हाला अनुभव आलेले आहेत. आणि ज्यांना अजून आले नाही आहेत त्यांनी शहाणं व्हा. या 10 गोष्टी कधीही कुणाला सांगायच्या नाही. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.